वैदव वैदव वैद हो. त्यानं मेंढ्या केल्या पैदल पैदल पैदल. रुद्राचा अवतार थोर यो राहतो आदमापुरा. उधळोनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनार. दिसे रूप मनोहर नजरेत त्याच्या तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद हो. त्यानं मेंढ्या केल्या पैदल पैदल पैदल. नमस्कार. कुठून आहात? गाव कोणतं? नमस्कार नमस्कार. धन्यवाद धन्यवाद. काय जेवण वगैरे झालं का नाही? वाजल्यात 2 बघा. म्हणलं जरासं लाईव्ह करूया थोडा वेळ. 5-5 मिनटं लाईव्ह करायचं म्हणलो. बघूया कोण कोण येत्यात. लई दिवस लाईव्ह कराय नाही हो. तुमचं गाव कोणतं आहे सांगा आणि लाईक करा. लाईकचं बटन वरती आहे बघा. ब्लर झालं कसं नाही बा. आला आला. बाळू मामा वैदव वैदव वैद हो. कमेंट करा गाव कोणतं आहे ते. रुद्राचा अवतार थोर राहतो आदमापुरा. उधळोनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. नमस्कार नमस्कार. कसं काय चाललंय सांगा पटापट. आणि गाव कोणतं तुमचं सांगा. लाईक करा, कमेंट करा, कमेंट. गाव कोणतं सांगा जरा. पळालीत बघत्यात आणि जात्यात. ओके रवींद्र नमस्कार. रामकृष्ण हरी. गाव कोणतं तुमचं दादा? नमस्कार. हो, एवढ्या लांबून? त्यांना आपलं गाव निगवे खालसा आहे. आदमापूर रोडवर आपलं गाव आहे निगवे खालसा. कसं काय मग, मजेत ना? काय चाललंय तुमचं?
नमस्कार, 7 जण आहे लाईव्ह. धन्यवाद मित्रांनो लाईव्हला आल्याबद्दल. एक 5 मिनटं लाईव्ह घेऊया म्हणलो, लय दिवस की नाही लाईव्ह घ्या नाही हो, म्हणलो घेऊया लाईव्ह जरा. सावंतवाडी, महाराष्ट्र. सावंतवाडी काय? Okay okay okay. सावंतवाडीला आम्ही येत आहोत तिकडे. होय, आधीमध्ये येत आहो म्हणजे जानेवारी महिन्यात असतोय आम्ही. एकांद्र फेरी असते तिकडे. आपला देव आहे, कुलस्वामी देव आहे गोव्यात, तिथं आहे. तिथून सावंतवाडीतूनच जातो आम्ही. ओके, कसं काय चाललंय मग तिकडे? वातावरण कसं आहे आता, थंडी वगैरे काय?
आलीच ना पोर.
Okay okay okay. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, धन्यवाद. जेवण वगैरे झालं का? सातारामध्ये येतं का? सातारामध्ये नाही, आमचं कोल्हापूर आहे. कोल्हापूर आदमापूर तुम्हाला माहिती आहे काय? आदमापूर रोडवर आपलं गाव आहे. आदमापूर आपलं इथून की नाही 7 किलोमीटर आहे. नमस्कार, कुठून? निगवे खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरचा आहे मी. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक जणांनी तरी लाईक केलं. ओके. कोकणात थंडी भरपूर आहे. अजून थंडी आहे? अहो आता तरी उकडाय चालू आहे. आता आमच्या इकडे उकडाय चालू आहे बघा. Okay okay okay. अरे फिगर फिगर खेडा बाबा, फिगर या कोल्हापूरला आमच्या मामांच्या दर्शनाला यायचं. ओके, आदमापूर जातोय मी 4 दिवसांनी, 2 दिवसांनी जातोय आदमापूरला. आता आणि व्हिडिओ टाकणार आहे, आता केलेला आहे तो टाकणार आहे आता एक थोड्या वेळानं. हो, तुम्ही कुठून आहात दादा? आदमापूर. होय, कोण कोण आलतं का तुम्ही? कधी आलाय का आदमापूरला? मंदिर खतरनाक आहे, नाद करायचं नाही मंदिर. कोण कोण आलंय आदमापूरला कमेंटमध्ये सांगा. आणि कसं वाटतं इथलं मंदिर आदमापूरचं बाळूमामांचं? वारकरी संप्रदाय आहेत का तुम्ही? वारकरी संप्रदाय नाही, परंतु आदमापूरला आपण कायम असतोय. 4 दिवसातून 5 दिवसातून मनात आलं तर जाऊन यायचं असं आहे. त्यामुळे वारकरी संप्रदाय म्हटला तरी चालते, काय संबंध नाही. जास्त करून आपण सद्गुरू बाळूमामांच्या दर्शनासाठी जातोय. मुदाळ तिट्ट्याला गेलं की नाही, तिथून 1-2 किलोमीटर अंतरावर आदमापूर आहे मामांचं गाव. त्यामुळे तिथनं दर्शन घेऊन यायचं असं आहे. ओके, धन्यवाद, मनापासून धन्यवाद. वेळात वेळ काढून तुम्ही त्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. Okay okay. जेवण वगैरे झालं का?
100% करणार. तुमच्या मनात जी इच्छा आहे की नाही ते बाळूमामा 100% आणि 101% करणार म्हणजे करणार. त्यावेळी तुम्ही मामांचं दर्शन घेण्यासाठी नक्की या. 100% करणार. 4 वर्षे झाली यायचे आहे, जमले नाही. एक ना एक दिवस, एक ना एक दिवस की नाही मामा तुम्हाला घेऊन येणार म्हणजे येणार. बघा तुम्ही, तुमच्या मनात येणार 100%. तुम्ही एक दिवस मामांच्या दर्शनासाठी येणार आदमापूरला, 100% येणार. नक्की या, आपल्याला फोन करा. आपला नंबर आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. 100% आपण असतोय तिथे. तुम्ही मामांच्या दर्शनासाठी या. सर्व तुमच्या शंका मनात काय असेल ते सर्व पूर्ण होतील. काय शंका आहेत ते सर्व दूर होतील असं आहे. तिथं नुसता आला तर तुम्हाला सगळ्या शंका वगैरे काय असतील त्या सर्व दूर होणार आणि तुमचे सगळं ओके होणार. मला मुलगा नाही. ओके ओके, भरपूर जमीन आहे. सगळं मामांच्या इथं आल्यानंतर तुम्हाला सगळं काम वगैरे सगळं भेटणार, काय अडचण नाही. होय, मामांची थोरवी मोठी आहे. सद्गुरू वाचून या सापडेना सोय, धरावी ते पायी आधी आधी. आता मी भंडारा लावलाय, मी इथं घरी होता भंडारा, हे लावलेला दिसत असेल तुम्हाला पिवळा पिवळा. ओके ओके, काही कामाचं नाही आहे. मुलगा, मला मुलगा नाही आहे. जमीन जागा भरपूर आहे, काही कामाचा नाही आहे असं का? Okay okay. तुमचं गाव कोणतं म्हटलं दादा? एक मिनिट, कुठलं म्हटलं का तुम्ही? सातारा. सातारा नाही, कोकण. कोकणात काय? ठीक आहे ठीक आहे. कोकणात या एक दिवस मस्तपैकी या, आदमापूरला या. मला फोन करा, मी येतो तुम्हाला भेटायला. माझा नंबर आहे ते यूट्यूब चॅनलच्या आपला आयक्यूब गाडीचा चार्जर आहेत की नाही त्यामध्ये माझा नंबर आहे, कधीही करा. तुम्ही जर इकडे येत असाल की नाही मी येतो तिथं. मुदाळ तिट्ट्यावरनं आपण जाऊया आदमापूरला. डायरेक्ट कोकणातून गाडी येते आदमापूरला. रामकृष्ण हरी. Okay okay, कधीही या आदमापूरला. जर तुम्ही येत असाल तर मला एक कॉल करा, मी बी येत आहे. मी माझं सगळं काम ठेवून तुम्हाला भेटायला येतो. ओके ओके, धन्यवाद. रामकृष्ण हरी. सावंतवाडी, सावंतवाडी. Okay okay, या कधी पण या.
फक्त कसं रविवार आणि अमावास्याला तुम्ही येऊ नकोसा, कारण गर्दी भरपूर असते. त्यापेक्षा तुम्हाला दर्शन व्यवस्थित करण्यासाठी की नाही तुम्ही गुरुवारचं या किंवा सोमवारचं या, मंगळवारचं या. रविवारचं आला तर चालते, जास्त मोठ्या प्रमाणात गर्दी नसते रविवारी. पण जशी जत्रा असते की नाही, यात्रा असते की नाही, तसं रविवारची पण गर्दी असते. आता रविवारी आम्ही परवा गेलतो, भरपूर गर्दी होती. या. मी जेव्हा यायचं बोललो तेव्हा जमलं नाही, पण ज्या दिवशी जायचं ठरलं त्या दिवशी कॅन्सल झाले. ज्या दिवशी जायचं होतं त्या दिवशी मामाने कोणत्या ना कोणत्या रूपात स्वप्नात येऊन दर्शन दिलं. नक्की, बरोबर आहे, बरोबर. देत्यातच मामा दर्शन, का ना काहीतरी हे करतात. परंतु यावेळी जर येत असाल तर माझा नंबर माझ्या ह्याच्या व्हिडिओमध्ये गेला तर माझा नंबर आहे, एक कॉल करायचा, आपण भेटूया. हो हो, असते कधी ना कधी येणार तुम्ही, काय अडचण नाही. एकदा पहिल्यांदाच एकदाही आला या नाही आदमापूरला तुम्ही. जय श्रीराम, जय श्रीराम. रमेश चव्हाण, जय श्रीराम. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक मिनिट, आत जात, आत आलो, आलो. लाईट आहे का? ओके ओके ओके, आता बोला. जय श्रीराम. मी कुडाळचा. ओके ओके, कुडाळ का? Okay okay. थंडी वगैरे काय आहे का, कमी झाली का नाही? आम्ही येतोय कोकणात, येतोय तिकडे, कारण गेल्या महिन्यात आमची यात्रा असते तिकडे गोव्यात, कोकणातूनच जाय येते गोव्याला. चामुंडा देव म्हणून आपली कुलस्वामी आहे, तिथं यात्रा असते. Okay okay. तुम्ही कधी आदमापूरला आलता का? कमेंट करा कुठून आहात, गाव कोणतं सांगा. माझं गाव आहे निगवे खालसा, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. काल पंढरपूरला जातेवेळी मी आदमापूरला जाऊन आलो. आला काय ते तुम्ही? Okay okay okay. कालच गेलता पंढरपूरला, कालच दर्शन झालं? Okay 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 okay. कसं वाटलं मंदिर? आता पुण्यात राहताय का तुम्ही रमेश दादा? ओके ओके ओके, धन्यवाद. नक्की करा, तिथे आपण भेटूया. Okay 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 okay. म्हणजे दर्शन वगैरे झालं का नाही? काल गर्दी नव्हती, म्हणजे कसं आहे रविवारी एक भरपूर गर्दी असते, तुम्हाला पाळीतनं दर्शन घ्यायला लागतंय. आणि इतर टायमाला तुम्ही सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार इतर टायमाला तुम्हाला डायरेक्ट दर्शन भेटते, म्हणजे गर्दी वगैरे जास्त नसते. डायरेक्ट तुम्ही मंदिरमध्ये जाऊन की नाही लक्षालगट दर्शन भेटते. रविवारी भरपूर गर्दी असते, भरपूर म्हणजे भरपूरच, यात्रा जशी असते तशी भरलेली असते. हो.
Okay okay okay. Okay okay. Okay ताई ते okay okay okay. Okay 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 ताई. Okay okay okay. या नक्की या आदमापूरला. जेवण वगैरे झालं का? 2 वाजले का? 2 वाजून 10 मिनटं. पोरगी मुलगीला आणायला जायचं आहे, शाळेला गेलेले आहे, तिला आता घेऊन येतो. मला जास्त इंग्लिश येत नाही, तुम्ही म्हणाला इंग्लिश वाचता येत नाही मला जास्त करून. ओके, धन्यवाद वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. सर्च करूया म्हटलो लाईव्ह, लई दिवस झाले लाईव्ह करा नाही, आणि एक 5 मिनटं करूया म्हटलो, तरी भरपूर जण तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. बोला कुठून कुठून आहात ते? 20 जण आहे सा. कुठून कोण गाव कोणतं सांगा तुमचं? आपलं गाव निगवे खालसा आहे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, आदमापूर रोडवरच आपलं गाव येते, गारगोटी कोल्हापूर रोडवर. कमेंट करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हे असं आपलं साधं घर आहे. हे बाबा, हे साधंच घर आहे आपलं. ओके, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कमेंट करा गाव कोणतं आहे ते. धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद. गाव कोणतं सांगा तुमचं? पटापट गाव कोणतं आहे सांगा. आपलं गाव निगवे खालसा आहे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. हाय, नमस्कार. तुमचं कोणाचं यूट्यूब चॅनल आहे का? यूट्यूब चॅनल असेल तर सांगा, आपण सपोर्ट करूया.
मी गेली 5 वर्षापासून आपण यूट्यूब चॅनल आहे आपलं. आता हे माझं फर्स्ट चॅनल आणि 2-3 चॅनल आहेत. एकाला 1,28,000 सबस्क्रायबर आहेत. अजून सिल्वर प्ले बटन येणार आहे. ज्यावेळी सिल्वर प्ले बटन येणार त्यावेळी मामांच्या इथं जाऊन, म्हणजे श्री क्षेत्र आदमापूर येथे जाऊन ते ओपन करणार आपण. बघूया कधी येते, 1 महिन्यात येईल का 1.5 महिन्यात येते पाहूया. 1-2 महिना अवधी आहे सिल्वर प्ले बटन येण्यासाठी. आणि दुसरं जे चॅनल आहे त्याला पण 66,000 सबस्क्रायबर आहेत बऱ्यापैकी. आता यूट्यूबच्या माध्यमातून आपण इन्कम जनरेट करत आहे, थोडा इन्कम होत आहे. हां, सांगितलं तुम्ही सावंतवाडी, मला माहिती आहे. Okay okay okay. YouTube, Facebook आहे, इंस्टावर पण आपले व्हिडिओ भरपूर व्हायरल झालेले आहेत. एकतर आपण आयक्यूब गाडी आहे, आयक्यूब गाडीचं चार्जर भरपूर रिपेरिंग केलेलं आहेत. जे कंपनी जमाय नाही आयक्यूब गाडीच्या TVS कंपनीमध्ये, ते आपण रिपेरिंग करून दिलेलं आहे. भरपूर जणांचं पैसे आपण वाचवून दिलेले आहे. कारण आयक्यूब गाड्या आहेत भरपूर. आणि काय झालं, आयक्यूब गाड्यांचे चार्जर बंद पडलेले आहेत. त्यावेळी कसं मी 6 महिन्यापासून करतोय आता हे आयक्यूब गाडीचे चार्जर. ज्यावेळी मी करत नव्हतो त्यावेळी काय कंपनी सांगत होती, नवीनच घ्या, डायरेक्ट तयार होत नाही. आणि आपण एक व्हिडिओ व्हायरल झाला आपला, 1 मिलियनमध्ये गेला. मग भरपूर आपल्याकडे चार्जर आले रिपेरिंग करण्यासाठी. त्यातलं 90% ते 95% आपण चार्जर रिपेरिंग करून दिलेले आहेत आयक्यूब गाडीचे. मामांचा पाळायचा वार असं का नाही, म्हणजे सांगतो तुम्हाला, तुम्ही पूजन करू शकताय छोटं मोठं मामांचं, काय अडचण नाही. तुमच्याकडे फोटो असेल, फोटो देवाजवळ ठेवून मामांचा, भंडारा जर असेल, भंडारा व्हावायचा, तिथं वगैरे हे लावायचं आपलं वात वगैरे काहीतरी लावायचं आणि तुम्ही आरती वगैरे मामांची म्हणू शकताय, मामांची आरती म्हणू शकताय. रविवारी किंवा अमावास्येला हे तुम्ही पूजन करू शकताय मामांच्या इथे. ते तुम्हाला जर करायचे असेल तर मी सविस्तर व्हिडिओ मी टाकतो, काय कसं करायचं काय आहे. घरसुंडीचा सिद्धनाथ त्यांच्यासोबत दर्शनाला जायचं होतं मला मुलगा.
नाही, मनात असलं तर जावा तुम्ही बिंदासपणे कुठल्याही बघवा. मनात आहे ना, जाऊन या तुम्ही 100%. मामांचा वार कोणता? मामांचा वार कोणता? आता माझ्याकडं पण आपण म्हणतो बरोबर आहे की महादेवा गुरुवार. महादेवांचं रूपच बाळूमामा आहेत, असं आहे. मामांचं रूपच महादेवच मामांचं रूप आहे. त्यामुळे काय तुम्ही कोणताही करू शकताय. यात्रा मैदान मैदान आता जरा कमी केलेलं आहे आपण मैदान. काय मैदान कमी केलेले आहेत. मैदानाला जास्त करून जात नाही, जेणेकरून आपलं बैलांचा छेड होतो, काठी वगैरे मारतात आणि गर्दी भरपूर असल्यामुळं आपण ते व्हिडिओ आता टाकत नाही. भरपूर कमेंट मला वेगवेगळे आलेले आहेत, त्यामुळे मी जास्त करून आता मैदान कट केलं आहे. बघूया आसपास इथे जवळ जर असले तर जाणार आहे आपण. हां, मग तुम्हाला मी सांगतो कुठला वार आहे ते. शक्यतो अमावास्याला चांगलं पूजन करत जावा मामांचं, चालते, काय अडचण नाही. मला तसं काय माहीत नाही शक्यतो. मी आता पुस्तक वगैरे वाचतोय, कारण त्यात वगैरे मामांचा वार कुठला लिहिलेला आहे, वार कुठला आहे ते सांगायला नाही, असं आहे.